नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिर्डीच्या अधिवेशनामध्ये अमित शहानी पवारांनी कसा विश्वासघात आणि धोका दिला हे म्हणले आणि त्याला पलटवार करताना पवारांसारखा जबाबदार राजकारणी 50-50 वर्ष प्रत्यक्ष सत्तेत राहतो. 10 एक वर्ष विरोधी पक्षातली म्हणजे 60 एक वर्षातली पवारांची प्रत्यक्ष राजकीय कारकीर्द आहे. स्वतः पवार महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री राहिलेले आहेत. सगळं त्यांना माहीत असताना सुद्धा पवारांसारखा जबाबदार राजकारणी गल्लीतल्या टिनपाट एखाद्या पुढाऱ्यासारखी भाषा करताना असं म्हणतो की तडीपार हे देशाचे गृहमंत्री कसे झाले, अमित शहावरती टीका करतात. म्हणजे काय म्हणावं त्यांना की ह्यांची जीभ कशी असे म्हणताना कशी रेटल्या गेली, लाज कशी वाटत नाही इतक्या जबाबदार व्यक्तींना. दुसऱ्या, मला अमित शहाची बाजू घ्यायची किंवा पवारांवरती टीका करायचा असा काहीच मुद्दा नाही. उद्या पवारांवरती सुद्धा कोणी जर अशा पद्धतीची टीका केली असती तर मी हेच म्हणालो असतो. पवारांनी स्वतः ते महाराष्ट्राचे गृहमंत्री होते, मुख्यमंत्री असताना गृह खाते होतं, 3-3 आमदारांच्या हत्या झालेल्या आहेत. त्यांच्यावरती जरी कोणी अशा भाषेमध्ये बोलला असतं किंवा पवारांनीच सांगितलेलं आहे की ती 13वा बॉम्बस्फोट कसा झाला, जे खोटं होतं त्यांनीच कबूल केलं नंतर. प्रत्यक्ष तुम्ही प्रशासकीय किंवा ह्याच्या अशा या पदावरती पोहोचता, मंत्री वगैरे असताना, तेव्हा त्या खात्यामध्ये जे घडलेला प्रकार असतो, प्रकार काय घडलेला आहे तुम्हाला मी सांगतो. तडीपार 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 म्हणतात ना, सोहराबुद्दीन केसमध्ये सोहराबुद्दीन नावाच्या कथित आतंकवाद्याचा एन्काउंटर झाला, दहशतवाद्याचा. त्या एन्काउंटरमध्ये तो मारला गेला. ह्याची CBI चौकशी चालू असताना सरकारने ठरून ठरून हे केलं किंवा काय झाले हे सगळं नंतरची गोष्ट आहे. पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तेव्हा गुजरातचे गृहमंत्री होते अमित शहा. अमित शहांच्या खात्याअंतर्गत पोलीस खाते येतं, त्या पोलीस खात्याने एन्काउंटर केलं, त्याच्यामध्ये सोहराबुद्दीन मारला गेला. काही कोणी समाजसेवक मारला गेलेला नव्हता, दहशतवादीच मारला गेला होता, बदमाश हरामखोरच होता तो. पण ह्यांना त्याचा कळवळा बघा किती येते. ती केस चालली CBIनी, त्याच्यामध्ये नेहमी असं होतं की ज्या खात्याशी संबंधित हे सगळं प्रकरण आहे त्या खात्याचे प्रमुख म्हणून अमित शहांचा दबाव त्या खात्याच्या अधिकाऱ्यावरती चौकशीमध्ये येऊ शकतो, म्हणून त्या क्षेत्राच्या बाहेर तुम्ही राहा असा एक सर्वसाधारण नियम आहे. आता हे सर्वोच्च उच्च न्यायालयामध्ये, गुजरात उच्च न्यायालयामध्ये ही केस चालू होती तेव्हा त्या न्यायालयाचा संपूर्ण अधिकार क्षेत्र म्हणजे गुजरात. म्हणजे मग अमित शहांना ह्या तपास चालू असताना त्या गुजरातच्या बाहेर राहणं आलं नियमाचा भाग म्हणून, तडीपारी म्हणून नाही. अमित शहा तेव्हा दिल्लीमध्ये गेले, साधेपणानं राहिले. याच्या विरोधामध्ये कोणीही भाजपचे कार्यकर्ते तेव्हा रस्त्यावर आले नव्हते. राहुल गांधींना त्या कोर्टामध्ये सुरतच्या हजर राहायला सांगितलं तर कसं पद्धतीनं 3-3 मुख्यमंत्री रस्त्यावर आले होते तुम्ही बघितलं तर.
त्यांनी शांतपणे तो सगळा पूर्णपणे तो सगळा जो तपास होता तो होऊ दिला, चौकशी सगळी होऊ दिली. सीबीआयनी त्यांना क्लीन चिट तर दिली दिली, शिवाय ह्यांचं नाव याच्यामध्ये गोंबणं हे कसं राजकीयदृष्ट्या होतं हे पण निरीक्षण नोंदवलं. हे सगळं इतकं झालं, त्याच्यानंतर ते गुजरातमध्ये परत गेले, तिथेही सलग भाजप आजही निवडणुका लढत आहे. म्हणजे लोकांनी त्यांच्यावरती आजही शिक्कामोर्तब केले आणि हे कमी पडलं म्हणून की काय, देशामध्ये जेव्हा भाजपचं सरकार आल्याच्या नंतर तेच अमित शहा त्याच सरकारमधले त्याच भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून निवडणुकही लढवले, जिंकून पण आले आणि गृहमंत्री पण झाले आणि आताही गृहमंत्री आहेत. आणि तुम्ही त्यांना तडीपार म्हणता आणि तुम्हाला काही वाटत नाही लाज सुद्धा की इतकं तुमचा 60 वर्षाचा राजकीय सगळी कारकीर्द आहे. प्रत्यक्ष राजकारणामध्ये जेव्हा एखादी व्यक्ती पदावरती बसते तेव्हा त्या संपूर्ण खात्याची जबाबदारी कायद्याच्या दृष्टीनं त्यांच्यावरती असते, पण ह्याचा अर्थ असा होत नाही की त्यांनी तर स्वतः गुन्हा केलेला आहे. हे माहीत असताना सुद्धा, आणि जेव्हा की तुम्ही दिलेल्या धोक्याचे पुरावे आहेत ते सांगतायत, म्हणजे एकीकडं तुम्ही त्यांच्यावरती बाकीच्या राजकीय दृष्ट्याचं काही विश्वासघात धोका केला असा तुम्ही पलटवार करू शकता, तो मुद्दा वेगळा. पण तुम्ही ज्या तडीपारीचा उल्लेख करता आहात त्या गुजरात बरं तेच नाही, फक्त अमित शहा पुरता विषय मर्यादित नाही. मोदींच्या बाबतीमध्ये वारंवार बोंब केल्या गेली, त्या गोधरा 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 गोधराच्या नावानं त्यांची प्रतिमा खलनायक म्हणून तयार केल्या गेली. 1, 2, 3, 4, 4 SIT नेमल्या, चौकशा झाल्या, न्यायालयात केसेस दाखल झाल्या, सगळं झालं. जनतेच्या न्यायालयात पण ते गेले, सलग 3 वेळा पंतप्रधानपदी ते बसलेले आता निवडून येऊन, 2 वेळा तर त्यांच्याच पक्षाला लोकांनी स्पष्टपणे बहुमत दिलेलं आहे. म्हणजे जनतेच्या न्यायालयात झालं, प्रत्यक्ष चौकशी करून झाले, संशोधन करून झालं, तरी आता न्यायमूर्ती लोयाचा मृत्यू कसा झाला आणि ती केस कशी उकरून काढली, सगळं चालूच आहे परत. हे तडीपार कसेच आहेत ते कसे गोधराचं कसं ते हे दंगे त्यांनी घडून आणले, परत परत तेच चालू सगळं. जेव्हा की त्याची अधिकृतरित्या त्याची चौकशी झाली, सगळं झालं. आणि हे असे बदमाश आहेत सगळे इंडिया आघाडीवाले, ज्याला प्रत्यक्ष गुन्हेगार म्हणून सिद्ध झालं, जो गुन्हा भोगतो आहे, शिक्षा भोगतो आहे, फक्त आता जामिनावर सुटला प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे त्या लालू यादवाच्या मांडीला मांडी लावून बसतात ते इंडिया आघाडीत. गुन्हेगार अधिकृतरित्या तुमच्या या सगळ्या लोकशाहीच्या व्यवस्थेमध्ये जे न्यायालय आहे, जी पोलीस यंत्रणा आहे, त्यांनी गुन्हेगार ठरवलं, त्या पोलिसांनी तुरुंगात घातलं, त्यानं ती शिक्षा भोगली, आजही तो शिक्षा भोगतो आहे, प्रकृतीमुळे जामिनावर बाहेर आलेला आहे आणि तो वाटेल तसे वक्तव्य करतो. तुम्ही पण त्याच्या मांडीला मांडी घालून इंडिया आघाडी तयार करता. तुम्ही टीका कोणावर करता की जो अधिकृतरित्या न्यायालयाच्या सगळ्या प्रक्रियेतून गेला, चौकशीतून गेला आणि तो मुक्त झाला, तेव्हा की काँग्रेसचं शासन होतं दिल्लीमध्ये, असं पण नाही की भारतीय जनता पक्षाचं शासन होतं. ही विकृती आहे.
पवारांनी आज ज्या पद्धतीने तडीपार म्हणून उल्लेख अमित शहांचा केला, पवारांसारख्यांना हे शोभायला पाहिजे, त्यांना हे कळायला पाहिजे, लोकांनी तर तुम्हाला बेदखल केलंच आहे, कायद्यानं सुद्धा तुमची जिरवलेली आहे पूर्णपणे. सगळ्याच बाजूने तुम्ही वाटेल तेवढे प्रयत्न केल्याच्या नंतर सुद्धा प्रत्यक्षामध्ये तुम्हाला मोदी अमित शहांना अडकवता आलेलं नाहीये तुमचं राज्य असताना. आता तर हे म्हणायला मोकळेच, त्यांचंच राज्य आहे, सगळीच यंत्रणा त्यांच्या हातामध्ये वगैरे सगळं कबूल आहे. 2014च्या आधी कोणाचं राज्य होतं? महाराष्ट्रात तर राज्यात आणि केंद्रात तुमचंच राज्य होतं ना. हे सगळं असताना सुद्धा तुम्हाला मोदी आणि अमित शहावरती तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं, प्रत्यक्षात काय ते आपण बाजूला ठेवतो, जे गुन्हे आहेत ते गुन्हे सिद्ध करता आले नाही, ते निर्दोष सुटलेले आहेत, लोकांच्या समोरच गेलेले आहेत, राज्यसभेवर नाही गेले तुमच्यासारखं. आत्ता तुम्ही जसे राज्यसभेवरती पळवाट काढून गेलेले आहात ना, पोरीला जागा हे करायची आणि बाकीचे हे करायच्या नावाखाली तुम्ही पळाले राज्यसभेवरती, ते नाही गेले राज्यसभेवरती, लोकांमधूनच निवडून आलेले आहेत, त्यांनी कुठली पळवाट शोधलेली नाहीये आणि तुम्ही त्यांना आता तडीपार म्हणतात. ही जी अडचण आहे ना की आजही यांना जो काही सगळा बदल झालेला आहे, जनमत कुठं चाललेलं आहे, प्रत्यक्ष सत्य कुठं आहे, कायदा काय आहे, कायद्याची परिभाषा काय आहे, न्यायालयामध्ये कशा पद्धतीनं खटले चालतात, जसं काही काही माहितीच नाही यांना. स्वतः प्रत्यक्ष आत्ता EVMच्या विरोधामध्ये हे बोंब मारत होते, मरकडवाडीला जाऊन माकड चेष्टा यांनी केलेल्या होत्या आणि आता यांना कळतंय की आपण कसं आत्मपरीक्षण केलं पाहिजे राजकीय पातळीवरती म्हणतो. पूर्णपणे युटर्न घेतला 2 महिन्यात. विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागल्याच्या नंतर जी नौटंकी पवारांच्या सारख्यांनी केली, मला इतर नेत्यांनी केली किंवा जितेंद्र आव्हाडांनी केली तर आश्चर्य वाटणार नाही, त्याच्याबद्दल काही बोलायची गरज नाही. पवारांसारख्यांनी त्या मरकडवाडीमध्ये जाऊन जे ड्रामे आत्ता महिन्या दीड महिन्यापूर्वी केलेले होते, आता तेच पवार आपल्या पक्षाच्या मध्ये मंथन बैठक तुमच्या चालू आहे, त्याच्यावर तुम्ही त्या जयंत पाटलाच्या नावानं काय कसे सगळे खडे फोडायला लागलेत आणि काय बाकीचं आत्ममंथन चालू आहे त्यांचं त्यांना माहीत. EVM वरती तुम्ही EVM बाजूला ठेवून कागदावरच्या मतदान घ्या म्हणून तथाकथित यांचे जे सगळे पाठीराखे असे जे सगळे असीम उल्हास असलेले जे घंटातज्ञ होते ना, त्यांच्या आधाराने हे न्यायालयामध्ये केस दाखल केस करणार होते, अजून तर झाली तर मला माहिती नाही, ते सगळं बाजूला केलं ना. आता हे गपचूप आत्मचिंतन कसं करायला पाहिजे म्हणून मंथन शिबिरं घ्यायला लागले. तशीच एक मंथन शिबिरं ह्याच्या बाबतीमध्ये पण घ्या. शासकीय प्रक्रिया काय आणि कशी असते, एखादा माणूस राज्याचा गृहमंत्री होतो, देशाचा गृहमंत्री होतो, त्याच्या हातामध्ये जो सगळा कारभार येतो त्या त्या प्रत्येक ठिकाणी झालेल्या घटनेसाठी त्याला जबाबदार कायद्याने पकडलं जातं. प्रत्यक्षात तो गुन्हेगार असतो असं नाही. मग त्या न्यायाने शरद पवारांची हिंमत आहे का की शंकरराव चव्हाण हे गृहमंत्री होते, बाबरी मस्जिद पडली तेव्हा PV Narasimha Rao हे देशाचे पंतप्रधान होते, मग ह्याच्या बाबतीमध्ये जर सोहराबुद्दीन केसमध्ये एन्काउंटरमध्ये मारल्या गेल्याच्या नंतर त्याच्यावरचे शिंतोडे हे तुम्हाला जर अमित शहावरती उडवायचे असतील तर प्रत्यक्ष बाबरी मस्जिद पडली म्हणजे एखादी इमारत पाडणे, तो जर गुन्हा असेल तुमच्या भाषेमध्ये तर त्याचं पावती कोणाच्या नावावर फाडायची? PV Narasimha Rao आणि शंकरराव चव्हाणच्या नावावरती. तुम्ही पण त्या सरकारमध्ये मंत्री होता, तुम्ही पण त्याच काँग्रेसचे मुख्यमंत्री होता, इथं महाराष्ट्रामध्ये केंद्रामध्ये मंत्री होता, मग कोणाच्या नावावर पावती फाडायची? सोहराबुद्दीन केसमध्ये चौकशीच्यासाठी म्हणून तेव्हाचे गृहमंत्री असलेल्या अमित शहांनी त्या अधिकार कक्षेच्या बाहेर राहावं असं निरीक्षण समोर आल्याच्या नंतर ते अमित शहा गुजरात राज्याची सीमा सोडून दिल्लीमध्ये गेले आणि त्याला तुम्ही तडीपार म्हणता म्हणजे. आणि वर्तमानपत्र छापतात ते निर्लज्जपणे, जेव्हा की तुम्हाला तडीपार कोणाला म्हणतात आणि काय नाही ही माहिती आहे. गाव पातळीवरती पाकिटमार किंवा छेडछाडी करणारा किंवा महिलावरती बलात्कार करणारे किंवा अशा सारख्या पातळीवरती तुम्ही आणून अमित शहा सारख्या गृहमंत्र्याला बसवता. महाराष्ट्रामध्ये बॉम्बस्फोट झाले होते, कोण जबाबदार आहे त्याला? तुम्हीच गृहमंत्री असताना, राज्याचे मुख्यमंत्री असताना मी आधी सांगितलं 3-3 आमदारांचे खून झालेले आहेत. मग ह्यांची सुरक्षितता धोक्यात आली वगैरे म्हणून छाती बडवणार का तुम्ही तेव्हा? काय केलं होतं तेव्हा तुम्ही? साठी आणि बुद्धिनाठी म्हणतो, इथं ते ह्यांचे 80 ओलांडलेले आहेत. सहस्त्रचंद्र दर्शन झालं आपण म्हणतो, त्याच्यानंतर काय तुमच्या आकलेल्या तारे असे दिसायला लागलेत की काय, का तारे चमकायला लागलेत सगळे? अमित शहांवरती पवारांसारखा जबाबदार राजकारणी जेव्हा तडीपार म्हणून त्यांच्या संबोधनाने त्याचे उल्लेख करतो तेव्हा पवारांनी किमान जी काही थोडीफार शिल्लक आहे विवेकबुद्धी म्हणा किंवा राजकीय दृष्ट्या ज्याला प्रगल्भता म्हणा, तिचं पण पूर्णपणे तिला तिलांजली दिलेली असं वाटतंय. महाकुंभ भरलेला आहे, जरा जाऊन तिथे या पापाचं प्रक्षालन करून या, म्हणजे निदान उरलेलं तरी तुमचं जे काही उतार वयाचं आयुष्य ते तरी सुखात जाऊ शकेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.